एका रात्री जेव्हा चंद्र शांत होता, तेव्हा एक तरुण राजकुमार संपत्ती, प्रतिष्ठा, सिंहासन सगळं मागं टाकून सत्याच्या शोधात निघाला. हा केवळ प्रवास नव्हता, हा होता मोहमायेचे पाश तोडणारा महायज्ञ. बोधिवृक्षाखाली ध्यानात बसलेल्या त्या क्षणात विश्वाचं अंतरंग त्यांच्या श्वासात सामावलं. त्यांनी कोणतेही संहारक युद्ध केलं नाही, परंतु माणसाच्या अंतर्मनातली अनगिनत युद्ध जिंकली. त्यांच्या पदस्पर्शाने भूमी पावन झाली, म्हणूनच ते ठरले सर्वोत्तम भूमिपुत्र. नमस्कार रसिक हो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्नील कडू आपले सहर्ष स्वागत करतो. डॉक्टर आहसाळुंखे यांनी सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध या पुस्तकात आपल्या आतील विवेक जागा करण्याचे आवाहन आणि स्वतःच्या निर्णयांची, भूमिकांची जबाबदारी इतरांवर ढकलण्याऐवजी धैर्याने न कुरकुरता स्वतःच्या शिरावर घेण्याची जबाबदारी आपल्याला दिली आहे. सिद्धार्थाचे वडील शुद्धोधन, आई महामाया देवी. खुल्या आकाशाखाली लुंबिनी नावाच्या उद्यानात शालवृक्षाखाली त्यांचा जन्म झाला. गौतम हे घराण्याचे नाव, सिद्धार्थ आई वडिलांनी ठेवलेले नाव, बुद्ध हे बोधी यथार्थ ज्ञान प्राप्त झाल्याचे द्योतक. गाई बैलांची विपुल खिल्लारे असल्यामुळे या घराण्याला गौतम हे नाव पडले. सिद्धार्थ हा शब्द गौतम आणि बुद्ध या दोन अवस्थांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे, ज्याने आपल्या जीवनाचा अर्थ म्हणजेच उद्दिष्ट सिद्ध, सफल वा साकार केले आहे अशा कृतार्थ मानवाला सिद्धार्थ म्हणतात. गौतम हा प्रथम बिंदू आणि बुद्ध हा पूर्णत्व बिंदू. प्रत्येकामध्ये सिद्धार्थ बुद्ध होण्याची क्षमता पहिल्यापासून असते. ती साकार करण्याच्या दिशेने कोण किती प्रवास करतो यावर त्याच्या बुद्धत्वाकडच्या प्रवासाचे मोजमाप होते. सिद्धार्थ गौतमांनी तो प्रवास त्या काळात शक्य असलेल्या अखेरच्या बिंदूपर्यंत केला, म्हणून सिद्धार्थ गौतम हे बुद्ध ठरले. भगवा म्हणजे उत्तम गुणांनी संपन्न, तथागत म्हणजे ज्याने यथार्थ ज्ञान प्राप्त केले आहे तो, सुगत म्हणजे ज्याने सत्यापर्यंत, सर्वोत्तम ध्येयापर्यंत सम्यक रीतीने गमन केले आहे तो, श्रमण म्हणजे श्रमपूर्वक प्रयत्न करून इहलोकीचे आणि वर्तमान काळातील वास्तव जीवन उन्नत करण्याची धडपड होय. तथागत स्वप्रयत्नाने आपल्या प्रज्ञेचा आत्यंतिक विकास करून बुद्ध बनले.
ते मनुष्य म्हणून जन्माला आले आणि स्वप्रयत्नाने मानवामधील मनुष्यत्वाचा अत्युच्च आविष्कार बनले. तुम्हीही स्वप्रयत्नाने माझ्यासारखे बुद्ध होऊ शकता हे तथागतांचे शब्द तेव्हाच अर्थपूर्ण होऊ शकतात की जेव्हा ते इतर मानवांशी समान असतात. स्वर्गपुत्र नव्हे तर भूमिपुत्र असतात. बुद्धांच्या शारीरिक मर्यादांचे वा मनुष्यत्वाचे वर्णन त्यांना कमीपणा आणणारे नसून सर्वसामान्य माणसांना आपल्या मनुष्यत्वाचा विकास करण्याची प्रेरणा देणारे आहे. स्वतःला दुबळे बनवणारी कामनांची, वासनांची आव्हाने परतवून लावली आणि बोधी प्राप्त करण्याची आपली गुणवत्ता निर्धाराने सिद्ध केली. शेतकऱ्यांनी फक्त औत चालवावे, बैल हाकावेत, शेण काढावे, राबत राहावे, धर्माच्या बाबतीत चिंतन करू नये असा काही लोकांचा दुराग्रह होता. तथागतांनी या दुराग्रहाला आव्हान दिले आणि जो धम्म विचार दिला तो मानवजातीला प्रकाशाने उजळून टाकणारा आणि आनंदाने सुगंधी बनविणारा होता. बुद्धांच्या चिंतनाचे स्वीकार करणाऱ्या प्रत्येक माणसाचे मस्तक स्वतंत्र झाले. तथागतांनी मानवी मूल्यांची शेती केली. आपल्या शेतीतील कष्टांना विवेकाची, नैतिक जाणीवांची किंबहुना एका सुविचारी तत्वज्ञानाची बैठक असली पाहिजे असा तथागतांचा आग्रह होता. तथागतांचे मोठेपण जन्माने आलेल्या वंश, कुल यांच्या मर्यादा ओलांडण्यात आणि सगळ्या मानवजातीशी आपले नाते जोडण्यात आहे. भारतीय समाजातील सर्व माणसांना बरोबरीच्या धाग्याने जोडून त्यांच्यात अस्सल आंतरिक ऐक्य निर्माण करण्याचा मार्ग या महापुरुषाने आपल्या कृतीने दाखवून दिला होता. तथागतांचा धम्म ही काही विचारांची एक चाकोरीबद्ध मांडणी नव्हती. ती काही कर्मकांडांची एक बंदिस्त रूढी नव्हती. खरे तर तो सगळ्या चाकोऱ्यांच्या पलीकडे घेऊन जाणारा, सर्वार्थाने मुक्त करणारा प्रवास होता. आपल्यालाही असा मुक्त प्रवास करायचा असेल तर त्यांचे मूळ विचार जितके निर्भळ स्वरूपात जाणता येतील तितके जाणण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. तथागतांचे महान विचार आत्मसात करून आपण आपले जीवन उन्नत करून घेऊ शकतो. ज्याचे त्याचे विश्व ज्याच्या त्याच्या डोक्या इतके असते. मानवाला विशिष्ट विषयाचे ज्ञान प्राप्त करण्याची आणि ते प्राप्त करण्यासाठी योग्य दिशेने आवश्यक ते प्रयत्न करण्याची क्षमता लाभलेली आहे.
मनुष्याचे विशिष्ट विषयाचे ज्ञान त्याच्या व्यक्तिमत्वाच्या गुणधर्मांनी मर्यादित आणि प्रसंगी दूषित झालेले असते. म्हणूनच मनुष्य आपल्या क्षमतांचा कसा उपयोग करतो आणि आपल्या मर्यादांवर किती मात करतो या बाबी त्याच्या आकलनाची गुणवत्ता ठरविणाऱ्या असतात. सातत्याने, निरंतरपणे आणि तितक्याच डोळसपणे कृती केल्यानंतरच मनुष्य आपल्या ध्येयाजवळ जातो. संपत्ती, सत्ता, प्रतिष्ठा, सौंदर्य इत्यादी बाबतीत आपल्यापेक्षा सरस असलेल्या लोकांविषयी मत्सर बाळगणे, त्यांचा द्वेष करणे, त्यांची बदनामी करणे आणि त्याद्वारे स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करणे अशी कोती वृत्ती काही जणांकडे असते. जो सर्व माणसांना समान मानतो, दुसऱ्याला अथवा स्वतःला श्रेष्ठही समजत नाही आणि हीनही समजत नाही, एका उमद्या शैलीने जीवन जगतो, तो आपल्या उमदेपणामुळेच आपोआप श्रेष्ठ बनतो. तो स्वतः प्रसन्नपणाने जगतो आणि इतरांच्या जीवनातही आनंद निर्माण करतो. बुद्धम शरणम गच्छामी याचा खरा अर्थ मी ज्ञानाला शरण जातो एवढाच नाही, मी स्वतःला शरण जातो असाही त्याचा अर्थ आहे. म्हणून शरण जाण्याच्या या कृतीला लाचारीचा वा असहाय्यतेचा स्पर्श नाही. हे शरण जाणे स्वतःला स्वतःची ओळख पटवून देणारे, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे आहे. दुसऱ्याने सांगितलेले सिद्धांत आंधळेपणाने जसेच्या तसे स्वीकारण्याऐवजी ते स्वतःच्या अनुभवावर घासून पुसून घ्यावेत ही अत्यंत डोळस भूमिका बुद्धांनी स्वीकारली होती. ज्ञानासाठी परंपरेच्या नव्हे, स्वानुभवाच्या मार्गाने जाऊया. एखादी गोष्ट परंपरेने चालत आली आहे, एखाद्या संप्रदायाने मान्य केली आहे अथवा विद्वान म्हणून ख्याती झालेल्या एखाद्याने सांगितली आहे, एवढ्यावरून ती स्वीकारू नये. आपल्या विवेकाच्या कसोटीवर टिकली तरच स्वीकारावी हा तथागतांचा दृष्टिकोन होता. तथागतांची दुसऱ्याचे मत नीट जाणून घेण्याची सवय ज्ञानक्षेत्राला मोठी शिस्त लावणारी आहे. आपली होणारी निंदा ही आपल्याला मिळालेला स्वतःचा शोध घेण्याची, स्वतःला दुरुस्त करण्याची संधी आहे असे तथागतांना वाटत होते. आपल्या अनुयायांनी आंधळेपणाने आपल्याला परिपूर्ण मानू नये. चिकित्सा करून गुणवत्तेच्या जोरावर आपली मते स्वीकारावीत वा नाकारावीत असे बुद्धांना मनापासून वाटत होते. स्तुतीमुळे हुरळून जाण्याऐवजी ती स्तुती सत्यावर आधारलेली आहे की नाही हे तपासून पाहावे अशी त्यांची भावना होती.
विनम्र तटस्थता हा त्यांच्या व्यक्तित्वाचा अविभाज्य असा स्थायी भाव होता. कळीचे फूल कसे बनले ते कळूही नये इतक्या सहजपणाने आजही त्यांच्या उपदेशामुळे कोट्यावधी लोकांची हृदये उमलतात आणि त्यांनी दिलेल्या ज्ञानाच्या सुगंधाने दरवळून निघतात. अनेकदा माणसे अहंकारापोटी आपल्या चुकीच्या मतांनाही घट्टपणे चिकटून राहतात. ही गोष्ट मानवी विकासाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक असते. आपली मते परिवर्तनशील असली पाहिजेत याचा आदर्श त्यांनी आपल्या या वागण्याने लोकांपुढे ठेवला आहे. ज्ञानामुळे मनुष्य स्वतंत्र होणार नसेल, त्याच्यामध्ये आत्मविश्वास आणि धैर्य येणार नसेल, त्याचे परावलंबन संपणार नसेल तर त्या ज्ञानाचा काय उपयोग? बुद्ध म्हणतात, माझ्या धम्माचे वारसदार व्हा, भौतिक गोष्टींचे नव्हे. परस्पर सापेक्षता आणि परस्पर निरपेक्षता यांच्यामध्ये उचित संतुलन ठेवून व्यक्ती, कुटुंब आणि समाज यांचे सर्वोत्तम कल्याण साधणारी आणि त्यांना आनंद देणारी जीवनशैली म्हणजे तथागतांचा धम्म. ज्याला जगापुढे काही नवीन मांडायचे असते त्याने अहंकार बाळगू नये हे खरे असले तरी आपण शोधलेल्या नव्या तत्वांच्या बाबतीत त्याने ठाम असणे आवश्यक असते. ज्ञानाच्या क्षेत्रात विनाकारण नम्रता धारण करणे ही गोष्ट व्यापक समाजहिताच्या दृष्टीने हानी करणारी असते. एखादा निर्णय घेण्यापूर्वी सर्व पैलूंचे काळजीपूर्वक विश्लेषण करायचे, त्यासाठी पुरेसा वेळ द्यायचा, पण एकदा निर्णय घेतल्यानंतर मात्र चिकाटीने आणि निर्धाराने अंमलबजावणी करायची ही तथागतांची वृत्ती होती. मनात किल्मिष न ठेवण्याचा निर्मळपणा हे तथागतांच्या व्यक्तिमत्वाचे खास वैशिष्ट्य होते. आपण एखादी नवी गोष्ट समाजापुढे ठेवतो तेव्हा लोक प्रथम शंका व्यक्त करतात, विरोध करतात, अडथळे आणतात. पण नवा विचार घेऊन जाणाऱ्याने अशा घटनांमुळे रुष्ट वा विचलित व्हायचे नसते. कोणी शंका उपस्थित केल्या तर चिडण्याऐवजी शांतपणाने त्या शंकांचे निरसन करून लोकांच्या मनात आपल्यासाठी अनुकूल भूमी निर्माण करावी ही तथागतांची जीवनशैली आजही आपल्याला अनुकूल ठरणारी आहे. अतिरेकी तृष्णा वा अतिरेकी आत्मपीडा ही दोन्ही टोके गाठणे हे संतुलन गमावल्याचे लक्षण असते.
बेभान होऊन अधाशीपणाने सुखोपभोगांच्या मागे धावायचेही नाही आणि जीवनयात्रा देखील नीट चालणार नाही इतक्या आत्मक्लेशांनी स्वतःला जाळायचेही नाही. हा खरा निरोगी मार्ग होय. अष्टांगिक मार्ग हीच मध्यमा प्रतिपदा. या टोकालाही जाऊ नका, त्या टोकालाही जाऊ नका, संतुलित वृत्तीने जीवन जगा. हा जीवन जगण्याचा खरा आनंदमय मार्ग होय. अष्टांगिक मार्गातील आठ अंगांची विभागणी प्रज्ञा, शील आणि समाधी या तीन गटात केली आहे. सम्मादृष्टी आणि सम्मा संकल्प म्हणजे प्रज्ञा होय. सम्मा वाचा, सम्मा कर्मांत आणि सम्मा आजीव हे शील होय. सम्मा व्यायाम, सम्मा स्मृती आणि सम्मा समाधी ही समाधी होय. आपल्या व्यक्तित्वाने लोकांना प्रभावित करणे हा तथागतांचा हेतू नव्हता. लोकांना जीवनाची वाटचाल करताना एक एक पाऊल कसे टाकावे हे शिकविण्याचा त्यांचा प्रयत्न होता. जीवन जगताना विचार कसा करावा, मते कशी बनवावीत, लोकांशी संवाद साधताना कसे बोलावे, आपली कामे कशी करावीत, मनामनामधील वादळे शांत करून एकाग्र आणि संतुलित कसे करावे अशा गोष्टींची खडानखडा माहिती त्यांनी या अष्टांगिक मार्गाच्या उपदेशाद्वारे दिली आहे. सार्वभौम सम्राट जग जिंकतात ते बहुधा शस्त्रांच्या, अर्थनीतीच्या आधारे. तथागतांनी जग जिंकले ते शस्त्रांच्या नव्हे तर करुणेच्या आधारे, अर्थनीतीच्या नव्हे तर धम्मनीतीच्या आधारे. चाकोरीबद्ध कर्मकांड, संकुचित सांप्रदायिक तत्वे या गोष्टी म्हणजे धम्म नव्हे. सम्यक आचरणाचा आणि माणसा माणसांना जोडून त्यांचे कल्याण साधणारा उमदा जीवनमार्ग म्हणजे धम्म होय. तथागतांचे प्रभावी व्यक्तिमत्व, त्यांच्या अनुभवांची समृद्धी, चिंतनाची खोली, विचारांची हितकारकता आणि श्रोत्यांविषयीचा त्यांच्या अंतःकरणातील कळवळा या सगळ्यांचा परिणाम म्हणून श्रोत्यांची मने त्यांच्या उपदेशाकडे खेचली जात होती. एका पिढीमध्ये कोणीतरी अत्युच्च कर्तृत्व गाजवते, पण नंतर त्यांची अखंड परंपरा टिकवण्यासाठी आवश्यक असलेले नियोजनही नाही, यंत्रणाही नाही असे हजारो वर्ष घडत आल्यामुळे विशिष्ट पिढीमध्ये कमावलेले लवकरच काळाच्या उदरात गडप होण्याचा आणि त्यातून जे उरले असेल ते विकृत होण्याचा प्रकार वारंवार घडला आहे. तथागत म्हणतात, तत्वांचा ऱ्हास झाला की आचरणाचा ऱ्हास होतो, आचरणाचा ऱ्हास झाला की ज्ञानाचा ऱ्हास होतो. समुद्रात चाललेली नौका वादळात सापडली असताना तिला एखाद्या द्वीपाचा, बेटाचा आधार मिळाला तर ती सुरक्षित होते.
त्याप्रमाणे जीवनातील वादळांना सामोरे जाताना माणसांना धम्मामुळे आधार मिळतो, त्यांचे जीवन सुरक्षित बनते. बुद्ध म्हणतात, धम्म कितीही महत्त्वाचा असला तरी धम्म हे एक साधन आहे. तराफ्याचा दृष्टांत देऊन तथागत समजावतात की ऐलतीरावरून पैलतीरावर पोहोचल्यावर तराफ्याचा मोह सोडून दिला पाहिजे. त्याच्याविषयी कृतज्ञता जरूर बाळगावी, पण त्यालाच कुरवाळत मात्र बसू नये. आपले तत्वज्ञान भावी पिढींना बंदिस्त करणारा तुरुंग बनवू नये. त्यांची मने मुक्त राहावीत आणि आपण उपदेशिलेल्या धम्माचा साधन म्हणून उपयोग करून त्यांनी आपल्या ध्येयाच्या दिशेने झेप घ्यावी, अशी तथागतांची भावना होती. स्वतःच्या आतील विकार जिंकत जिंकत स्वतःला उन्नत आणि अधिकाधिक शुद्ध करण्यासाठी केलेले प्रयत्न म्हणजे तप होय. अतदीप व्हा हा माणसाला स्वतःचा कणा देणारा विचार आहे. स्वतःच्या प्रत्येक कृतीची, जणू काही स्वतःच्या प्रत्येक श्वासाची जबाबदारी माणसाने स्वतःच घेतली पाहिजे हे शिकवणारा, खरे तर जीवनाला प्रसन्नपणे निर्भयपणे सामोरे जाण्याचे धैर्य देणारा संदेश आहे. माणसाने आपले शरणस्थान, आपले द्वीप, आपला आधार स्वतःमध्ये शोधणे आवश्यक असते. संपत्ती हे एक साधन आहे आणि आनंदमय जीवन हे साध्य आहे. पती आणि पत्नी यांनी एकमेकांना नीट समजावून घेणे, एकमेकांची काळजी घेणे आणि एकमेकांविषयी आदर बाळगणे या बाबी वैवाहिक जीवनाला सफल आणि कृतार्थ बनवण्यासाठी आवश्यक असतात. तथागत म्हणतात, माणसाचे श्रेष्ठत्व जन्माने मिळालेला वर्ण, कर्मकांड या आधारे न ठरवता शील, प्रज्ञा आणि समाधी या आधारे ठरवावे. तथागत म्हणतात, भार्या ही माणसाची परमसखा होय. ज्या समाजातील माणसांची मने छोट्या छोट्या गोष्टींवरून एकमेकांना विटलेली असतात तो समाज एका दिशेने चालू शकत नाही, एकमुखी निर्णय घेऊ शकत नाही, योग्य वेळी योग्य कृती करू शकत नाही. त्या समाजातील लोक परस्पर पूरक ठरण्याऐवजी परस्पर मारक ठरतात. एकमेकांना जपण्याऐवजी, वाढविण्याऐवजी, फुलविण्याऐवजी एकमेकांना कलंकित करतात, भयग्रस्त करतात, एकमेकांचे खच्चीकरण करतात. ज्या समाजात एकोपा असतो त्या समाजातील प्रत्येक व्यक्तीची प्रतिभा बहरते. समाजामध्ये जे कोणी वेगवेगळ्या कारणांनी दुबळे, गरजू असतात त्यांना मदतीचा हात देणे हा तथागतांना अभिप्रेत असलेला सेवेचा व्यापक अर्थ आहे. समाजाच्या जीवन प्रवाहाला कमालीचे नवे, आगळे वेगळे हितकारक वळण देणारे महामानव वेळोवेळी निर्माण होत असतात.
त्यांच्या स्वतःच्या ठिकाणी असाधारण आकलनशक्ती, नवनिर्मितीचे सामर्थ्य असलेली विलक्षण प्रतिभा, मानवजातीच्या कल्याणासाठी आवश्यक असलेल्या विविध गुणांचा समुच्चय इत्यादी गोष्टी असतात. तथागतांनी आधीच्या परंपरेविषयी यथोचित कृतज्ञताही बाळगली आणि त्या परंपरेचा प्रवाह प्रबळ करून ताजा ठेवण्यासाठी आपल्या सर्जनशील प्रतिभेच्याद्वारे नवी आश्वासक भरही त्यात घातली.